माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलकाबाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी हनुमंताचे गाणे म्हणत आहे. सोनियाचा दिवस आज उगवला, आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लख होऊनी, सूर्य उगवला लख होऊनी, लाल लाल नभास करुणी, लाल लाल नभास करुणी, पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वाऱ्यासम वृक्षवेली डोलती, वाऱ्यासम वृक्षवेली डोलती, गाती गाणे हर्षोनी न हाती, गाती गाणे हर्षोनी न हाती. प्रसन्न प्रसन्न चैतन्य जहाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. प्रसन्न प्रसन्न चैतन्य जहाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामभक्ती ठेवूनी, रामभक्ती ठेवूनी चैत्र पौर्णिमेच्या दिनी, रामभक्ती ठेवूनी चैत्र पौर्णिमेच्या दिनी, महाबली महाभक्त सूत अवतरला, महाबली महासुत, महाबली महाभक्त सूत अवतरला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामाचा तो दूत होऊन दुष्टाचा तो काळ बनूनी, रामाचा तो दूत होऊनी दुष्टाचा तो काळ बनूनी, रामभक्त रक्षण करण्या प्रकट झाला, रामभक्त रक्षण करण्या प्रकट झाला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. बोल हनुमंत महाराज की जय, बोल गजानन महाराज की जय, बोल राम भक्त हनुमान की जय.